मित्रांनो, आपल्या majedaar कोड्यापैकी पहिली कोडी आहे. एका कागदावर एक चंद्र आणि एक सूर्य दाखवलेली आहे. चंद्राचे आकार बदलते आणि सूर्याचे आकार बदलत नाही, तर ते काय आहे? या कोडीचं उत्तर आहे छाया. ही दुसरी कोडी आहे. जेव्हा ते चालत असतात ते एकाच वेळी सर्व रस्त्यावर जाऊ शकतात. ते एकाच वेळी कधीही थांबत नाही. ते काय आहे? कोडीचं उत्तर आहे पावसाचे थेंब. आपली तिसरी कोडी आहे. ती सतत धावत असते, पळत असते, पण कधीही थांबत नाही आणि पुढेही जाऊ शकत नाही, तर ते काय आहे? या कोडीचं उत्तर आहे वेळ. आपली चौथी कोडी आहे. जो कधीही घरात येत नाही, कधीही दिसत नाही, पण तो आहे. तो कोण आहे? कोडीचं उत्तर आहे वारा. ही पाचवी majedaar कोडी आहे. मी सुरुवातीला छोटा असतो, पण जसा वाढत जातो तसा तो मोठा होतो आणि एकदा तो पूर्ण झाला की तो गायब होतो. काय आहे ते? या कोडीचं उत्तर आहे मोबाईल फोनचा चार्ज.